नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा मंडळींचं स्वागत आहे. महाराष्ट्रात चाललंय काय हा वारंवार प्रश्न विचारतो मी. आज बुलढाण्यामधल्या एका तरुण शेतकऱ्यांनी, प्रयोगशील शेतकरी ज्याला पुरस्कार मिळालेले आहेत, अशा तरुण शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. त्याची साधी मागणी होती कालव्याचं पाणी मिळण्याबाबत, स्वतःला नाही तर सगळ्या गावाला, पण ती देखील सरकारने पूर्ण केली नाही. अर्थसंकल्पात शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्यात आली. सुधीरभाऊ मुनगंटीवार ज्या माजी अर्थमंत्री तेही म्हणाले की शेतकऱ्यांना कर्जमाफी का दिली नाही, तुम्ही इतक्या गोष्टींवरती एवढा खर्च करता, असा घरचा आहेर त्यांनी दिला. पण या सरकारला काळीज आहे की नाही असा प्रश्न पडावा अशी स्थिती आहे. पण आज आपल्याला बोलायचं आहे ते महाराष्ट्रातल्या गुन्हेगारीबद्दल, त्याबद्दल सातत्याने आपण बोलतोय. जो खोक्या म्हणून जो आहे, जो सुरेश धसांचा कार्यकर्ता आहे, सुरेश धस भारतीय जनता पक्षाचे नीतिमान पक्षाचे आमदार, माजी मंत्री, जे पूर्वी राष्ट्रवादीत होते, आता भाजपत आले. भाजपत आल्यानंतर त्यांनी जेव्हा dhananjaymunde यांचे सगळे प्रताप आणि वाल्मिक कराडची गुन्हेगारी उघडकीस आणली, तेव्हापासून मी आणि आणखीन काही जण त्यांना सातत्याने पाठिंबा देत आहेत. ते ज्या हिमतीने उभे राहिले त्याच्याबद्दल दाद दिली. पण त्याचवेळी आता वाल्मिक कराडला तर अटक झाली, पण सुरेश धस हे एका कार्यक्रमात म्हणाले होते की मी काय म्हणजे मी मी काय मोठा धुतल्या तांदूळासारखा नाही, पण हे फारच झालं असं. आता सुरेश धस यांच्याबद्दल मला त्या संदर्भात काही बोलायचं नाही, त्यांचं काय आहे नाही ते मला माहीत नाही. पण ते असं त्यावेळी म्हणत होते की वाल्मिक कराड आणि dhananjaymunde यांचे उद्योग ज्या म्हणजे परळीपर्यंत मर्यादित होते, आसपास मर्यादित होते, पण ते जेव्हा विस्तारायला लागले क्षेत्र, ते अगदी माझ्या केसपर्यंत आले, ते मला खटकलं. याचा अर्थ काय की राख असेल, वाळू असेल, बाकी काही जमिनी ढापणं असेल, हे जे काही उद्योग त्यांचे चालू होते, खंडणीचे उद्योग असेल चालू असतील वाल्मिक कराडांचे, त्याबद्दल सुरेश धसांचं काय मत होतं, त्यांनी कधी आवाज उठवला नव्हता. पण आपल्या एरियामध्ये हा माणूस येता कामा नये, हा त्यांचा हे त्यांचं महत्त्वाचं ऑब्जेक्शन होतं. तर हे योग्य आहे का की एखाद्या ठिकाणी म्हणजे तुमच्या जिल्ह्यामध्ये, बीड जिल्ह्यातच आहे ना सुरेश धस आहेत, पंकजाताई आहेत, dhananjaymunde आहे, पण पंकजाताई आणि सुरेश धस dhananjaymunde वाल्मिक कराडच्या गुंडगिरीबद्दल गप्प बसले होते. आणि जेव्हा हा फार वाढलं, संतोष देशमुखांचा खून झाला, तेव्हा त्यांनी आवाज उठवला. हा भाग लक्षात घेतला पाहिजे. आता सुरेश धस यांची जे टार्गेटवरती होते dhananjaymunde, त्यांना राजीनामा द्यावा लागला. त्यांना हाकलायला पाहिजे अशी माझी सातत्याने मागणी होती, ती पूर्ण झाली. पण dhananjaymunde यांच्यावरती गंभीर म्हणजे सह आरोपी म्हणून तर त्यांना त्याच्यामध्ये घेतलं पाहिजे अशी मी सातत्याने मागणी केलेली आहे. मनोज जरांगे पाटीलही ते सातत्याने ते म्हणतायत आणि इतर अनेकांनी ती मागणी केली आहे की मनोज dhananjaymunde हे कथित किंवा संशयित गुन्हेगार आहेत असं आम्हाला सगळ्यांना वाटतं. त्यामुळे त्याच्या त्या दृष्टीने पो पावलं पडायला पाहिजेत असं वाटतं, पण तसं काही दिसत नाही. sureshdhas यांनी dhananjaymunde, valmikkarad यांचे सगळे उद्योग जे बाहेर काढले, anjalidamania त्याच्यात होत्या, त्यानंतर dhananjaymunde यांनी आता यांचे उद्योग बाहेर काढायला सुरुवात केली. dhananjaymunde कुठे पिक्चरमध्ये येत नाही आहेत, पण sureshdhas यांचा जो कार्यकर्ता आणि जो त्यांच्या युवा अध्यक्ष अशी ज्याची पाटी लावलेली आहे, जो खोक्या सुरेश भोसले, त्याला प्रयागराजमधून अटक करण्यात आली, ताब्यात घेण्यात आलं. आणि अटक करण्यापूर्वी ज्याप्रमाणे valmikkarad कुठे यांना पत्ताच नव्हता, तो पळून गेला होता, तो स्वतःहून शरण आला, त्याचप्रमाणे हा खोक्या जेव्हा त्याचे व्हिडिओ प्रकट झाले की तो बॅटनी मारतोय कोणाला, शाळेत जाऊन धमक्या काय देतोय, हरणांची काय शिकार करतोय, आणखीन कोणाला हाणतोय काय, आणि त्याची त्याचा पोलिसांना पत्ता लागत नव्हता. आता पोलिसांना जोपर्यंत त्याचा पत्ता लागत नव्हता, पळून गेला. तेव्हा एका चॅनेलवरती त्याची मुलाखत झाली, बिनधास्तपणे कारमध्ये बसून मुलाखत देत होता तो छानपैकी. आणि तो म्हणाला की मी मी अन्यायाच्या विरोधात आहे, मी गरिबांच्या बाजूने लढतोय, मी कोणाला गरिबाला मारत नाही म्हणे. आता हा खोकल्या खोक्या हा कोणी कोण रॉबिन हुड आहे का, गरिबांचा तारणहार? आणि याला कोणी अधिकार दिला की न्याय करण्याचा? त्याची काही लोक अदालत आहे का तिकडे? त्यामुळे खोट्या खोक्याला त्याची त्याच्या मुसक्या आवळल्या, पण ते देखील अनेक दिवसांनी त्याला अटक करण्यात आली. जो कृष्णा आंधळे तर फरार आहेच, जो संतोष देशमुखांच्या हत्येमध्ये आहे तो अजूनही सापडलेला नाही आहे, तो महत्त्वाचा आरोपी आहे त्यांच्यावरती, म्हणजे ज्याला फाशी होऊ शकते असा तो कृष्णा आंधळे सापडला नाही. आता हा खोक्या जो आहे, त्या खोक्याच्या घर जे आहे, जे वना वन विभागाच्या जमिनीवरती बेकायदेशीरपणे बांधलेलं घर, त्या घरावरती लिहिलेलं होतं काचेचं घर, ग्लास हाऊस, की भारतीय जनता पक्षाचा काही युवा अध्यक्ष नेता अमुक तमुक असं लिहिलेलं. आणि हे वन विभागाच्या हद्दीमध्ये, तिथून तहसील ऑफिस अतिशय जवळ आहे म्हणे, जिथे त्याचं ऑफिस आहे तिथे. आणि त्या ऑफिसमध्ये तो पार्ट्या द्यायचा, तिकडची काय हरणं मा हरणं डुकरं काय काय मारून या शिकारीला बंदी असताना बिनधास्तपणे करत होता तो, पार्ट्या देत होता. पार्ट्यांना वन अधि वन अधिकारी वनरक्षक सुद्धा हजर असणार, कोण असणार तिथे? हे उघड उघड सुरू असताना भारतीय जनता पक्षाचा sureshdhas यांचा कार्यकर्ता sureshdhas त्यांना हॅपी बर्थडेला विश करणार, त्याच्याबरोबर त्यांचे फोटो आहेत. मग sureshdhasचे आका म्हणजे हे खोक्याचे आका म्हणजे sureshdhas असं dhananjaymunde यांचे बंधू म्हणाले. आणि ते म्हणाले की तो खोक्या आणि हे बोके आहेत, म्हणजे sureshdhas म्हणजे बोके आहेत. आणि फडणवीसांना जेव्हा पत्रकारांनी विचारलं तेव्हा ते म्हणाले की खोक्या बोक्या वगैरे काही नाही, सगळ्यांना ठोकाय ठोकायला पाहिजे आणि ठोकणार आम्ही, म्हणजे सगळ्यांच्या मुसक्या आवळणार असं ते म्हणाले. पण फडणवीसांचं हे मुसके आवळणार, बेसन घालणार, त्यांना सरळ करणार, हे सगळं सिलेक्टिव्हली होतं. आता खोक्याच्या ॲक्टिव्हिटीज या वन विभागाला माहिती नव्हत्या का? आणि आता ते बुलडोझरनी कसं त्याचं घर आम्ही खलास के हे उद्ध्वस्त केलं अशी जाहिरातबाजी चालू आहे, टी व्हीवर लाईव्ह लाईव्ह प्रक्षेपण. कसं हे कडक सरकार आहे, फडणवीस कसे लोहपुरुष आहे वल्लभभाई पटेलांप्रमाणे, असं दाखवण्याचा हा प्रकार. ज्याप्रमाणे पुण्यामध्ये बेकायदेशीरपणे फर्ग्युसन कॉलेज रोडवरती आसपास अनेक ठिकाणी बेकायदेशीर बार होते, जेव्हा सुषमाताई अंधारे यांनी ते स मोर्चा नेला, पोलिसांना हप्ते कसे मिळतात हे सांगितलं, त्यानंतर त्या त्यावरती बुलडोझरची कारवाई झाली. आणि एकनाथ शिंदे तेव्हा मुख्यमंत्री होते, ते म्हणाले मी बघा बुलडोझर बाबा, अरे तुमच्या काळात बेकायदेशीरपणे बार होत आहेत, बांधकामं होत आहेत तिथे बिनधास्तपणे, पोलिसांना हप्ते मिळत आहेत, त्यावेळी ते ती तुमची ते तुमचं नाकर्ते पण नाही का? आणि बुलडोझरने आम्ही कसं उद्ध्वस्त करतोय, योगी आदित्यनाथप्रमाणे त्यांना ती स्वतःची इमेज करायची होती. हा सगळा बोगस प्रकार हे पहिलं लक्षात घ्या. यांना गुन्हेगारांशी या सगळ्या लोकांचं साटेलोट असतं. आता बघा, वाल्मिक कराडचं पुढे आल्यानंतर मग सुरेश धसांचा खोक्यात, मग खोक्यानी ज्याला मारहाण केली, हां असा व्हिडिओ आला बॅटनी, ज्याला मारहाण केली तोच कोणाला तरी मारहाण करतोय असाही व्हिडिओ आला.
जोपर्यंत valmikkarad, Sudarshan घुले यांचे वेगवेगळे हे सा समोर येत होते आणि आता dhananjaymunde यांचे बंधू समोर येऊन सांगतायत की sureshdhas हाच बो हे बोके आहेत. आणि मग त्यानंतर आणखीन एक व्हिडिओ आला, तो असा की धनंजय देशमुख जे संतोष देशमुखांचे बंधू आहेत आणि हे जे आवाज उठवत आहेत त्यांचे साडू दादासाहेब खिंडकर हे एका तरुणाला बेदम धरून मारतायत असा तो व्हिडिओ आहे. beed तालुक्यातल्या बाभुळगावी बाभुळवाडी गावातला ओमकार सातपुते या तरुणाला ते टोळकं ते यांचे साडू खिंडकर हे धरून पिटून काढतायत अक्षरशः. आणि मग काय म्हणे हे प्रकार मिटवण्यात आलं. आणि या व्हिडिओनंतर सध्याचे ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख परमेश्वर सातपुते यांच्या गाडीची तोडफोड करून घरावरती हल्ला करतानाचा व्हिडिओ समोर आला. या प्रकरणात देखील खिंडकरांच्या खिंडकर घरफोडीसारख्या गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे खिंडकरांवर. शिवाय नागपुरात तरुणांना नोकरी लावतो म्हणून पैसे उकळून चारशे वीस गिरी केली असा त्यांच्यावरती गुन्हा आहे. हे सगळे प्रकार हे एका पाठोपाठ एक समोर येतात, म्हणजे हे खिंडकरांचं. आता बघा हे जे काय आहे सगळं, तर खिंडकरांचं आल्यानंतर मग खिंडकर काय म्हणाले की ओमकार सातपुते हा तो माणूस आहे आणि आमच्यातले गैरसमज म्हणे आता दूर झालेत, मतभेद दूर झाले, एकमेकांना धरून बडवून काढतायत आणि आता मतभेद दूर झाले. हे जणू काय मोठे विचारवंतच आहेत दोघं विद्वान आणि आता मतभेद दूर झाले. आणि ते म्हणतायत की संतोष देशमुख प्रकरणापासून दूर करण्या दुसरीकडे लक्ष वेधण्याचा हा प्रयत्न आहे. आता ठीक आहे, तसं असेल. आणि हे सगळे व्हिडिओ जुने आहेत, म्हणजे त्याच्या मागे जे व्हिडिओ हे व्हायरल करतायत, म्हणजे बघा एक तर लोकांना धरून पिटून काढायचं, त्याचा व्हिडिओ करायचा, ज्याप्रमाणे संतोष देशमुख यांची हत्या करतानाचा व्हिडिओ करून तो दुसऱ्यांना दाखवायचा, ही विकृती किती भयानक आहे, रानटी कृत्य. पण अशाच प्रकारे इतर जण मा ठार नाही मारत आहेत, पण बॅटनी बडवतायत, लाथाबुक्क्यांनी तुडवतायत आणि हे व्हिडिओ व्हिडिओ करतायत. हे हे किती भयानक आहे हे सगळं. त्याचे रील्स बनवायचे किंवा गाड्या उडवतोय, पैसे टाकतोय याचे रील्स बनवायचे. म्हणजे माणसं आहेत का हे गुंड आहेत ही, आणि या गुंडांना राजकीय नेते पाळतात. मग एकीकडे dhananjaymunde असोत, sureshdhas असोत किंवा आणखीन कोणी असोत, हे राजकीय नेते या लोकांना पाळतात. आणि दुसरं म्हणजे एकीकडे हे चालू असताना पोलीस काय करतायत, वन विभाग विभागाचे अधिकारी काय करतात, हे सगळं गेल्या तीन चार वर्षात भयानक सगळीकडे चाललंय. मग बघा ते गणपत गायकवाड कोण, ते काय म्हणाले की मा एकनाथ शिंदेकडे माझे काहीतरी करोडो रुपये माझे आहेत आणि ते मिळत नाहीत माझ्याकडे, त्यांना दिले असं त्यांनी आरोप केला.
आणि त्याच्यावरनं शिंदे सेनेच्याच एका नेत्याशी त्यांचं भांडण झालं आणि मग त्या त्याला त्यांनी सर्वांच्या समक्ष गोळा गोळ्या गोळ्या घालण्यास सुरुवात केली. तो वाचला, ते तुरुंगात आहेत गणपत गायकवाड. त्यानंतर सदा सरवणकर त्यांनी चार चौघामध्ये हवेत गोळीबार केला. काय झालं त्याचं पुढे? कितीतरी अशी गुन्हेगारी वाढली, बलात्कार वाढलेले आहेत. आणि हे सगळं हे सग सगळ्या पक्षांचे नेते जे आहेत, बहुसंख्य नेते, हे गुंड पाळतात, टोळ्या पाळतात आणि त्यामध्ये मग जमिनीचे व्यवहार असतात, खंडणीचे व्यवहार असतात, कोणाला धमकवायचं असे असतं, मिटवामिटवी केली जाते. या सगळ्या याच्यामध्ये या टोळीचा उपयोग करून घेतला जातो, निवडणुकीतच नाही अन्य वेळीसुद्धा. आणि मग ही या मग या टोळीच्या काय करामती असतात, बेकायदेशीर त्यांचे धंदे असतात, त्याला संरक्षण राजकीय नेते देतात. त्यांनी गुन्हा केला की पटकन जामिनावर त्याची सुटका कशी होईल हे पाहिलं जातं किंवा पोलिसांवरती दबाव आणला जातो. पोलिसांवरती गेल्या तीन वर्षामध्ये मुंबईमध्ये मुंबईत मग पुणे अशा ठिकाणी एवढे हल्ले झालेत पोलिसांवरती, तुम्हाला सांगतो त्याची आकडेवारीसुद्धा आहे. त्या आकडेवारीमध्ये म्हणजे विक्रमी हल्ले झालेले आहेत पोलिसांवरती आपल्याकडे. म्हणजे तुम्हाला सांगतो, मला वाटतं तीन साडेतीन हजार हल्ले झालेले आहेत पोलिसांवर. ट्रॅफिक पोलीस असेल, अंगावर गाडी घालायची, उतरायचं धरून हात चालवायचा, फेरीवाल्यांनी पोलिसांना हा मारायचं, पालिका कर्मचाऱ्यांना मारायचं, हे अशा अनेक प्रकार चाललेले आहेत आणि झालेले आहेत. पोलिसांचा धाक राहिला नाही, पोलिसांचा दरारा राहिला नाही. याला जबाबदार पोलीससुद्धा आहे. अनेक जण राजकीय दबावाला बळी पडतात, ताठ कणा नाही आहे. पूर्वीच्या अनेक अधिकाऱ्यांचं सांग, अरविंद इनामदार, दशम सोमण, सराफ, मेढेकर, किती अधिकाऱ्यांची, सु सुधाकर सु सुराडकर, शिरीष इनामदार, किती अधिकाऱ्यांची नावं सांगायची की जे अतिशय तडफदार होते, प्रामाणिक होते, स्वच्छ होते. पण आज पोलिसांमध्ये वरपासून खालपर्यंत भयंकर परिस्थिती आहे. आणि आता हे व्हिडिओ म्हणजे कोणी प्रकाश सोळंके जे आरोप करत होते धनंजय मुंडेंवरती, त्यांची माणसं कुठेतरी काहीतरी हाणतायत कोणाला. नंतर जयदीप क्षीरसागर, जे जे सु जे हे संदीप क्षीरसागर जे शरद पवार गटाचे आमदार आहेत, ते कोण, त्यांचे कार्यकर्ते कोणाला मारतायत, असे व्हिडिओ म्हणजे हे दोघंही हे धनंजय मुंडेंवरती टीका करत होते, त्यां त्यांच्यावरती वाल्मिक कराडवरती हल्लाबोल करत होते. आता यांच्या कार्यकर्त्यांचा व्हिडिओ, आता हे व्हिडिओ कोण पुढे आणते, कोण रिलीज करते, हे सगळे जुने व्हिडिओ. तुम्ही आमचे कपडे फाडताय ना, आम्ही तुमचे कपडे टारा टारा फाडू, असं चाललेलं आहे.
हे सगळ्यांचे चेहरे, त्यामुळे खरा चेहरे चेहरा समोर येतोय हे आपण लक्षात घ्या. दुसरी गोष्ट, आणि या प्रत्येकाचं जे आहे की या हे आमचं क्षेत्र आहे, टेरिटरी गुंडांचं किंवा त्या नेत्याचं, आमच्या याच्यात तुम्ही प्रवेश करू नका, आम्ही तुमच्यात नाक खुपसू नये. आणि नाक खुपसलं तर मग आम्ही हात चालवू तुमच्या, गोळ्या चालवू, लाथाबुक्क्यांनी तुडवू तुम्हाला, आणि तुडवतानाचे व्हिडिओ काढू आणि ते आम्ही प्रसिद्धी मिळवू. व्हिडिओ करायचे, रील्स करायचे, आपला दरारा एस्टॅब्लिश करायचा एक प्रकारे या माध्यमातून. टगेगिरी आहे आणि टगेगिरीलाच प्रतिष्ठा मिळवून द्यायची की आम्ही तुमची कामं करू शकतो. म्हणजे लोकांनाही अशीच माणसं हवी आहेत का? सनदशीर मार्गाने निवेदनं देणं, तक्रारी करणं, वर्तमानपत्रात पत्र लिहिणं हे मार्ग आता काही उपयोगाचे नाही आहेत. पोलिसांना धमक्या देणं, फोन करणं त्यांना, किंवा त्यांना पैसे चारणं आणि कुठल्या ना कुठल्या आमिषाने त्यांना त्यांची बार बा बारमध्ये सोय करणं, या पद्धतीने त्यांच्या त्यांना दबावाखाली आणून कामं करून घेणं, हे सगळं राज राजकारण राजकीय नेते आणि पोलीस आणि हे गुंड, हे जे राजकीय नेत्यांनी पाळलेले पोसलेले गुंड, अशी अभद्र युती आहे. आणि गावागावात बीडपासून ठिकठिकाणी ही दहशत माजवण्यात आलेली आहे. बघा, त्या ढाकणे पितापुत्रांना सुद्धा तो काय सतीश भोसले त्या खोक्याने मारलं. त्या खोक्याच्या घरामध्ये गांजा होता, हरिण हरणं हरणे हरणं मारली, त्याचं माऊ माव मांस होतं, त्याचे काय काय व वस्तू होत्या, हे खुले आम चाललेले आहे. मी अशा प्रकारे शिकारीला बंदी आहे, खुले आम चालू आहे सगळं, सगळ्यांच्या सगळ्यांना माहिती असणार हे. आणि आम्ही यांना ठोक्या मुसक्या बांधू वगैरे म्हणताय. अरे तुम्हाला कळलं कुठे? आत्ता कळलं याचे उद्योग या खोक्याचे, किंवा कोणी बोक्या असेल त्याचे उद्योग तुम्हाला नंतर कळेल. वाल्मिक कराडचे उद्योग तुम्हाला माहिती होते, पण तुम्ही गप्प बसलात. त्यामुळे या बघा, या dhananjaymunde त्यांचा आका कोण? जसा अजितदादा तसा त्यांचा आका म्हणजे devendrafadnavis. जो dhananjaymunde हे वाल्मिकचे आका, सुदर्शन गोले, प्रतीक गोले, काय दुकान आंधळे कोण जे होते चाटे बिटे, त्यांचा आका कोण? हा वाल्मिक कराड किंवा सुदर्शन गोले, सुदर्शन गोलेचे हे आका. अशी ती सगळी साखळी आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता एक अशी गोष्ट आहे की वाल्मिक कराड असेल, तो कोण विष्णू चाटे असेल, हे सगळे एका पक्षाचे काय तालुका अध्यक्ष, अमुक तमुक पदाधिकारी होते. हा खोक्या हा भाजपचा काय त्याला पद आहे, काय युवा अध्यक्ष वगैरे, तो भाजपचा आहे. त्याच्याबरोबरचे ते सुद्धा भाजपचे असणार असण्याची शक्यता आहे. ते त्यांचा आका सुरेश sureshdhasanचा आका म्हणजे कोण? फडणवीस. आणि त्यामुळे आता असं आहे, की हे सगळे या लोकांचे टोळ्यांचे उद्योग सुरू होते, बिनधास्त चालू होते, राजरोस चालू होते. लोकांना त्या त्या गावचे लोक कसे बोलणार, कारण त्यांच्यापुढे दहशत असते. पळवून अपहरण करणं, खंडणी मागणं, ठार मारणं, ठेचून काढणं, काय वाटेल ते हे लोक करू शकतात हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. बीड जिल्ह्यात अनेक खून पडले, सगळ्यांचा तपासही लागलेला नाही आहे. मग इतके दिवस फडणवीस तर किती वर्ष आहे, म्हणजे दोन हजार चौदापासून त्यांच्याकडे गृहखातं आहे, दोन हजार चौदा ते एकोणीस मध्ये मग ठाकरे सरकार असताना नाही, पण ठाकरे सरकार गेल्यानंतर म्हणजे दोन अडीच वर्षा अडीच वर्षानंतर एकनाथ शिंदेच्या काळात तेच गृहमंत्री होते फडणवीस, अजूनही तेच गृहमंत्री आहेत. मग त्यांना हे उद्योग बीड, परळी, मराठवाडा अन्य ठिकाणचे काही साम काही पत्ताच नव्हता त्यांना, काही माहिती नाही. त्यांचं गुप्तचर यंत्रणा काय करते. त्यामुळे हे सगळं आहे ते आका, सगळ्यांचे आका फडणवीस त्यांना माहीत असणार. मग ते कारवाई का करत नव्हते? बघा, आर एस एसच्या डोंबिवलीच्या काय कुठल्या शाखेवरती, काय इमारतीवर, काय कार्यालयावरती दगडफेक झाली, त्याबरोबर काही तासामध्ये जे काही त्याचे कथित संशयित आरोपी होती त्यांच्या मुसक्या आवळण्यात आल्या. चांगली गोष्ट आहे. हे दगडफेक करतात म्हणजे कसं, त्यांना कोणी अधिकार दिला, त्यांच्या मुसक्या आवळल्याच पाहिजे. पण हे तुम्ही ताबडतोब केलं आणि मग बीड, परळी ठिकठिकाणी जे काही उद्योग चालू आहेत ते तुम्हाला वर्षानुवर्ष थांबवता आले नाही, तुम्हाला माहितीच नव्हतं ते सगळं. हे सगळं भयंकर आहे. आणि म्हणून खोक्या, बोक्या आणि कोण असेल ठोक्या, हे जे कोणी असतील त्यांचा त्यांचे आका कोण आहेत हे पाहिलं पाहिजे. मूळ मुद्दा असा आहे की यांना यांच्यावरती वरदहस्त कोणाचा आहे. गृह खातं जेव्हा त्यांच्या सोयीचं असतं तेव्हाच कारवाई करतं, आणि कारवाई केल्यानंतर त्याचं मायलेज कसं मिळेल, मी अमुक केलं, मी केलं, मी मीच केलं असं दाखवायचं. पण तुम्ही इतके दिवस डोळे झाक करत होता त्याचं काय? त्यामुळे सर्वसामान्य माणूस माणूस बेजार झाला होता, पिचलेला माणूस बेजार झाला होता, हे कोणी सांगायचं? त्यामुळे या सगळ्याला जबाबदार कोण आहे, कोण आका जबाबदार आहे, हा प्रश्न लोकांच्या मनात यायला पाहिजे आणि तो त्यांनी विचारला पाहिजे. बाकी या चिल्ल्या पिल्ल्यांच्या वरती बोलणं, कोण खोक्या बोक्या वगैरे फारसं हे फारसं श्रेयस्कर नाही आहे, पण विषय आला म्हणून बोलतोय मी. मूळ आका कोण आहे, वरदहस्त कोणाचा आहे, कोण सगळ्या सु कोण सगळी सूत्र हलवत आहेत हे लक्षात घ्या. आणि मतदारांनो जागे राहा. सर्वसामान्य लोकांनी हे सगळे डोळे उघडून नीट पाहिलं पाहिजे, नोंद केली पाहिजे याची, आणि काय चाललंय हे समजून घेऊन त्याप्रमाणे लक्ष ठेवलं पाहिजे. एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.